जय हिंद मित्रांनो, आपल्या सगळ्यांचे Kolhapuri Plumber यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, इथं आम्ही अशा प्रकारे काम करायला लागलो. इथं एक युटिलिटीचा पॉईंट येणार आहे. इथं ही युटिलिटीचा पॉईंट आहेत. हे टाकीचा टँकचा सप्लाय आलेला आहे मित्रांनो. आणि इथं जे आपण ट्रॅप देणार आहे ह्यासाठी इथं चेंबर असं एक बसवलेलं आहे मित्रांनो. इथं अशी ड्रेनेज लाईन आहे. ड्रेनेज लाईन असल्यामुळे ना आपण सगळं एकाच लाईनला सगळं अटॅच करायला लागलेलं आहे. आता इथं मित्रांनो ट्रॅप कसं द्यायचं बघा. इथं अडचण काय व्हायला लागली माहिती आहे काय मित्रांनो? हे बघा, इथं जागाची अडचण असल्यामुळे ना, जागा कंजेस्ट असल्यामुळे ना आपल्याला इथं रिड्युसरचा यूज करता येणार नाही आहे. रिड्युसरच्या पुढं ट्रॅप म्हणजे ते लईच पुढं लईच आत जाणार आहे, भिंतीच्या आत जाणार. यासाठी आता आपण काय केले माहिती आहे काय, अशा प्रकारे एक बुशिंग आहे. हे 4 बाय 2.5चं बुशिंग मिळते, म्हणजे 110 ते 75 mmचा आहे ना बुशिंग मिळते. याचा वापर कशा प्रकारे करायचा आहे तुम्हाला दाखवतो. हे बघा, इथं हे अशा प्रकारे बसवायचं आहे. बघा ना त्याला, हे बुशिंग असल्यामुळे प्रॉब्लेम काय लागला आहे बघा मित्रांनो. हे जे कान आहेत हे आणि हे अडचण करायला लागलेत तिन्ही कान. तर आपण पूर्वी जुनं जर प्लंबर असले त्यासनी माहीत असते, त्यासनी माहीत असले पहिला हे यांना कट करायला गावत होतो. आता आपण तेच ट्रॅप वापरला असतो. खरं ते आता जुनी पद्धत, जुनी जी ट्रॅपचं जुनं ट्रॅप आहे ना ते बंद झालेलं आहे. यासाठी आता आपण आहे ना इथं याला तशाच प्रकारे त्याचा यूज करायचा. याला कट करणार आहेत आम्ही. कशा प्रकारे कट करणार आहे ते तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. मित्रांनो, आपल्या चॅनलवर प्लंबिंग रिलेटेड व्हिडिओ येत असतात. प्लंबिंगची पूर्ण इन्फॉर्मेशन दिली जाते. यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रांनो.
चल.
चालू केलं मित्रांनो. हे बघा, आम्ही कट करून आता हे असं पेस्ट करून हे चिटकून घेतलेलं आहे मित्रांनो. हे बघा, नवीन ट्रॅप असं असते. आम्ही त्याची काने जे असते ती कट केलेले आहेत. हे जे ओला असतात ना कट करून आहे ना असं हे फिट करून घेतलेलं आहे. बघा, तुम्ही बघू शकता.
दोन्ही.
बघा मित्रांनो, आता व्यवस्थित इथं ट्रॅप हा बसलेला आहे. अगर जर आपण हे कान कट केले नसते तर इथं हे अडथळा करायला तिथे मित्रांनो. इथं पण एक बाथरूमची पाईप गेलेली आहे, बघू शकता. आता हे बरोबर बसलेलं आहे. आता याला मलन फिनिश करायचं आहे. आता ही व्हिडिओमध्ये दाखवतो. खाली बस, खाली बस. मेन काम असते हे, शेवटी काम झाल्यावर दाखवायचं.
धन्यवाद.
काय करायचं बघा माणसानं, खुळखुळा करून ठेवलाय, खुळखुळा.